नमस्कार, मी अंजली, Anjali's Food Town आपलं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे पावसाळ्यात मिळणारी एक औषधी रानभाजी. चला तर आता आपण साहित्य बघू. करटुले धुवून चिरून घेतले, दाण्याचा कूट, कोथिंबीर, धणे जिरे पावडर, साखर, मीठ, तेल, तिखट, हळद, हिंग, जिरे आणि मोहरी. जिरं मोहरी टाकते, हिंग, हळद, तिखट, धणे जिरे पावडर. आता करटुले टाकून घेते. मीठ टाकते. साखर आवडीनुसार, तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही टाकली तरी चालेल. मी भाजीवर झाकण ठेवते. पाच ते सात मिनिटं ही भाजी आपण आता शिजवून घेऊ. बघूया भाजी शिजली का. भाजी शिजून तयार आहे. आता यात मी दाण्याचा कूट टाकून घेते. कोथिंबीर टाकते. भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. भेटू लवकरच नवीन रेसिपीसोबत.